गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज सकाळी सकाळी मी इथे घेतलं आहे तूप बनवण्यासाठी. म्हणजे जी साय आहेत ना दुधाची, साय सासवते मी, फ्रीजमध्ये ठेवते. असे 2 ते 3 पातेले व्यवस्थित असे पूर्ण भरून देते आणि मग त्यापासून तयार करते तूप. आणि हे गावठी तूप आहे आणि हे तूप नंतर मग मी सेल करते. ठीक आहे, तर सकाळी सकाळी म्हटलं आता करून घेऊयात, कारण की एका जणाला पाहिजे होतं, म्हणजे एक गिऱ्हाईक होतं तुपाचं. तर हे बघा, असं माझ्याकडे इथं ज्युसर येथे ज्यूस बनवण्याचं मशीन आहे, तर मी त्यांनीच झटपट असं तूप काढून घेत असते. थोडंसं गरम पाणी ओतूयात, कारण की आता थंडीचे दिवस आहे म्हणून गरम पाणी ओतल्यामुळे पटकन होते तूप. आणि खूप दिवसापासून ब्लॉगिंग नव्हती केली, पण आजपासून रेग्युलर व्हिडिओ येत जातील, तर नक्कीच बघा तुम्ही सर्वांनी. आणि दुसरं म्हणजे आज शेतामध्ये पण जायचं आहे भाजी काढण्यासाठी, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने इकडे त्याचं मस्तपैकी लोणी तयार झाले. आणि ह्या लोण्यापासून आपण मग म्हणजे हे लोणी गरम व्हायला ठेवायचं आणि त्यापासून तूप निघतं. ठीक आहे, तर हे बघा, आणि झटपट, अगदी झटपट असं ह्या ज्युसरनी होतं. तर हे बघा, किती मस्त लोण्याचा गोळा येत ना. हे बघा, आता आपण याचा गोळा तयार करून घेऊयात. हे लोणी आहेत, आता मस्त याचा गोळा तयार करू एक. आणि गोळा धुवून पण घ्यायचा गरम पाण्याने किंवा साध्या गार पाण्याने धुतला तरी चालेल. आणि अशा पद्धतीनं हा गोळा 2-3 पाण्याने धुतल्याच्या नंतर हा गॅसवर ठेवायचा तूप काढण्यासाठी. आणि तूप काढताना याच्यामध्ये तुपाचा वास येऊ नये म्हणून 4-5 लवंग आणि तुळशीचे पाने जरी टाकले तरी चालेल. तर हे बघा, नंतर इथे किचन ओटा मस्त साफ करून घेतला आणि नंतर इथे करून घेत आहेत मी चहा पण. आणि हे बघा, अजून 2-3 पातेले आहेत, <laughs> तुमच्यासोबत एकच पातेलं दाखवले मी, अजून 2-3 पातेले. मी काय करते, खूप सारे 4-5 पातेले असे सासवते साई आणि नंतर मग त्या साईपासनं मग मी तूप तयार करत असते. एका टायमाचं तब्बल माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, एका टायमाचं तूप येत ना एक 3 ते 4 किलो होत असतं. तर हे बघा, आता मस्तपैकी चहा ठेवून घेऊयात गरम गरम, कारण की थंडी इतकी वाजते, इतकी थंडी येत ना की प्रमाणाच्या बाहेर थंडी येत. तर सकाळी सकाळी थंडीचा जर चहा जर ठेवला ना, खूप छान वाटतं.
आज लांब रस्ता आहे.
आणि हे बघा, इकडे मस्तपैकी गायींच्या पाण्याचा आळ जो आहेत, म्हणजे त्यांची जी गव्हाण आहेत पाण्याची, ती भरली आहेत. जास्त पाणी झालं वाटतं. मस्त गाई इथे पाणी पितायत. आणि तू का नाही पाणी पित ग? काय झालं? हे बघा, काय माहीत नाही याला काय झाले, पण पाणी नाही पित ही. बहुतेक थंडीचं पाणी पण पित नाही जास्त, थंडी जास्त येत नाही, त्याच्यामुळे पाणी इतके नाही पिलं जात. तर हे बघा, चला मग आता आवरलं यांचं सर्व काम. आता पुन्हा 4 वाजता. आणि हे बघा, घरी सर्व आवरून झाल्यानंतर 3:30 वाजता, लगेच 3:30 ते 4 वाजता आम्ही इकडे भाजी काढण्यासाठी आलो आहोत. आणि भाजी काढून झाली होती, हे शेवटचं होतं. तर तेव्हा मला आठवलं की आता व्हिडिओ काढायचा आहेत, तर मी व्हिडिओ सुरुवात केली. आणि हे बघा, इकडे आहेत ना बायका माझ्या पाठीमागे बसल्या आहेत दुसऱ्या साईडनं. आणि इकडं जी समोर दुसरी भाजी होती ना, तिला पाणी भरलं होतं आणि तिचं सर्व इकडे ओलं झालं. तर ही भाजी थोडीशी ओली आहेत, शेत ओलं आहे, तर मग हे एका साईडला मी काढत आहेत. आणि छोटी पण भाजी आहेत हे बघा. आणि आज पूर्ण भाजी काढून द्यायची आहेत. आणि इथे दुसऱ्या बायका आहेत ना, त्या पाठीमागं बसल्या आहेत. हे बघा, ही चांगली चांगली भाजी त्या काढत आहेत. आणि जी ओली आहेत ना, कारण ती मग घरच्याच माणसाला काढायला लागते. छोटी भाजी असली किंवा ओली असली तर मग घरचं जे आहेत ना, तर मग घरचा माणूस ती भाजी काढून घेतो. आणि इकडे माझे मिस्टर आहेत ना, जे भाजीचे भोत आहेत, म्हणजे 50-50चे भोत भरून न्यावे लागतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तर असे भोत डायरेक्टली त्यांच्याकडे देऊन ते व्यापारी डायरेक्ट गाडी लोड करतात आणि मग बाहेर गुजरात, मुंबई तिकडे माल पाठवतात. आणि ही बघा माझी काव्य आहेत, स्कूलमधून आल्यावर ती पण आली होती, तर बसली इथे, बहुतेक फोन बघत आहे ती. आणि आता छोटी छोटी भाजी बघा इकडे मी काढून घेत आहेत, कारण की काय आहेत ना, ही छोटी भाजी जर मी नाही काढली ना, तर ज्या बायका आहेत ना भाजी काढायला, त्या पण नाही काढणार, मग अशी शेतामध्ये राहून जाईल. म्हणून म्हटलं मग आता ही काढून घेऊयात. आणि आता फायनली भाजी काढून झाली आहे. भाजी काढता करता आणि जे भोत येतं भाजीचे जे ओझे ते ट्रॅक्टरमध्ये टाकता खूपच वेळ झाला. आणि हे बघा, मग मागे ट्रॉलीमध्ये आम्ही बसलो आहेत आणि ह्या ताई पण होत्या. आणि आता चाललो आहोत घरी, कारण की आज खूपच उशीर झाला होता शेतामध्ये. आणि आता काय आहेत ना, आता बघा खूप 5:30 5:45 वाजता लगेच अंधार पडतं. आणि हे बघा, घरी आल्यावरती इतका सर्व पसारा करून ठेवला होता मुलांनी, कारण की मुलगा घरीच होता, तो काय आला नव्हता. आणि हे बघा किती सर्व आईस्क्रीम खाऊन अशा टाकल्या आहेत ना. तर म्हटलं आता चला हा जो कचरा वगैरे आहे ना तो भरून घेऊयात. आणि हे बघा, माझ्या मिस्टरांच्या कंपनीत खूप साऱ्या आईस्क्रीम भेटल्या होत्या, खूप साऱ्या. मी बहुतेक म्हणजे आमच्या शेजारी पाजारी किंवा माझ्या भावाला बहिणीला सगळ्यांना मी वाटून दिल्या त्या. आणि थोड्याफार होत्या घरी ठेवलेल्या मुलांसाठी. आणि वरच्या कप्प्यात बघा, फ्रीजच्या वरच्या आईसच्या कप्प्यामध्ये फ्रीज खराब झाले थोडंसं, तर मग आईसच्या कप्प्यामध्ये इतका सर्व आईस साचलेला होता ना, तर आईस्क्रीम ठेवायच्या कुठे आता. तर आता सुरुवातीला पहिले मी तो आईस आहे ना थोडासा काढून घेते आणि ह्या ज्या सर्व आईस्क्रीम आहेत ना त्या वरच्या कप्प्यात ठेवते. आणि मित्रांनो असे आहेत ना खूप बॉक्स होते, एक 4 ते 5 बॉक्स होते, तर एका याच्यामध्ये 30-35 या स्टिक आहेत आईस्क्रीमच्या. तर मी खूप अशा इकडे तिकडे वाटून दिल्या आमच्या इकडे शेजारी वगैरे. म्हटलं जाऊ द्यात, खाण्याची वस्तू आहेत, खातायत मुलं, खातात नाही का. तर मग खूप दिल्या मी. आणि हे बघा, आता ह्या पण ज्या आहेत ना त्या वरच्या कप्प्यात ठेवते मी. तर चला आता ह्या दोन्ही पण ठेवून घेऊयात.
आणि हे बघा, शेतामधून आली, स्वयंपाक केला, गायींचे दूध वगैरे काढलं, मिस्टर पण मार्केटवरून जाऊन आले, सर्व कामे झाली, कारण की खूप धावपळ झाली होती शेतामधून यायला पण खूप अंधार झालं होतं. तर मग त्याच्यामुळे काही व्हिडिओ शूट नाही केला. आणि आता फायनली जेवण झाले सर्वांचं आणि बसले आहेत मी. आणि माझ्या मिस्टरांनी मार्केटवरून भाजीपाला आणला आहे, भाज्या आणल्या आहे फक्त. तर काय भाज्या आणल्या तर तुम्हाला दाखवते मी. आणि दुसरं म्हणजे माझा भाऊ पण थोडासा भाजीपाला घेऊन आला आहे, तो पण दाखवते. ठीक आहे, चला मग.
हे बघा, अशा मस्त अशा हिरव्या भाज्या आणल्या आहेत. तर ही आहेत मेथी. हे बघा, अगदी मस्त अशी मेथीची जुडी आहे, हिरवी हिरवी गार आहेत. त्याच्यानंतर इकडे कोथिंबीर मी सर्व आता तोडून ठेवत आहेत. आणि हे बघा, ही आहेत कांदापात, इतकी मस्त जुडी आहे कांद्याची. हे बघा किती मस्त जुडी आहेत ना. तर इकडे मेथीची भाजी निवडत आहेत मी. आणि हा बघा शेतामधला टप आहे.
या गोणीमध्ये ना भरपूर असा म्हणजे कांदे आहेत, भाजीपाला तुम्हाला दाखवते मी, ठीक आहे.
तर हे बघा गोणीमध्ये काय दिले, चला आपण बघूयात. तर हे बघा अशी गोणी खोलली आहे, याच्यामध्ये काय आहेत, भाजीपाला आहे बघा. हे वांगे आहेत, हे बघा हे वांगे दिले. आणि हे इकडे गाजर आहेत. आणि ही माझ्या मुलीची ओढणी आहे. आम्ही त्या दिवशी बर्थडेला गेलो ना, तर ओढणी तिथेच राहिली होती, तर मग ही ओढणी दिली. हे बघा, आणि इकडे काय आहेत, हे बघा डायरेक्ट कांद्याचीच गोण आहे, कांद्याची गोण आहे बघा, हे कांदे आहेत. तर हे बघा, हे आहेत कांदे, एकदम मस्त असे मोठे मोठे कांदे आहेत. तर हे कांदे आहेत उन्हाळा कांदे, तर हे कांदे दिले आहेत माझ्या बहिणीनं. तर बघा खूप छान आहे आणि मस्त मस्त कांदे दिले आहेत. तर खरंच बहीण भाऊ जर कोणाला असेल ना, म्हणजे बहीण भाऊ असल्याचा असा फायदा होतो. <laughs> तर मग चला आता हे उद्या सकाळी भरून ठेवते, ठीक आहे. भाज्या पण निवडून झाल्या आहेत आणि हा पण भाजीपाला ठेवते मी आता साईडला, ठीक आहे. चला मग, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर चला मग बाय.